गेल्या अनेक वर्षांपासून चालू असलेला राष्ट्रीय महामार्ग काम अजूनही अपूर्ण. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरीपासून जवळ असलेल्या राष्ट्रीय महामार्गावर करपरा नदीवरील पुलाचे काम गेल्या अनेक वर्षांपासून चालू आहे. मात्र अजूनही ते काम पूर्ण न झाल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना कसरत करावी लागत आहे. मोठ्या वाहनात जवळून छोटे टू व्हीलर किंवा ऑटोसारखे वाहन जर गेले तर पलटी किंवा अपघात होण्याची भीतीचे वातावरण आहे. तसेच रखडलेल्या महामार्गावरील बोरी बस थांबा ते डॉक्टर घुले यांच्या दवाखान्यापर्यंत नालीचे काम अजूनही रखडलेले आहे. तसेच काही ठिकाणी डिव्हायडरचे काम तर काही ठिकाणी पुलाचे काम अर्धवट अवस्थेमध्ये आढळून आले आहे. हे काम कधी पूर्ण होणार अशी चर्चा बोरी व बोरी परिसरातील नागरिक करीत आहे. या राष्ट्रीय महामार्गाचे काम चालू होऊन जवळपास आज 7 ते 8 वर्ष पूर्ण होत आहेत. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी परभणी प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.